भानू अथैया. 28 एप्रिल 1929ला कलानगरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कोल्हापूरमध्ये त्यांचा जन्म झाला. सौ शांताबाई आणि अण्णासाहेब राजोपाध्ये ह्या दंपतीच्या 7 अपत्यांमधील ही तिसरी कन्या भानुमती अण्णासाहेब राजोपाध्ये. अण्णासाहेब हे स्वतः उत्तम चित्रकार होते. भानुमती यांना लहानपणापासूनच रेखाचित्र काढायची हौस होती. गांधीजींची विविध रेखाचित्र त्या काढत असत. आईवडिलांनी ही कला विकसित करण्यासाठी त्यांना उत्तेजन दिलं. मुलीच्या बोटामधली ही जादू ओळखून त्यांनी तिला मुंबईला जे. जे. स्कूल ऑफ आर्टमध्ये दाखल केलं. मुलींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होण्याच्या, आबाळ होण्याच्या त्या काळात आपल्या मुलीला बाहेरगावी खर्चिक अभ्यासक्रमाला पाठवण्याची राजोपाध्ये मातापित्यांची ही कृती खूप कौतुकास्पद होती. प्रगत विचारांच्या आईवडिलांचा वारसा लेकीने आत्मविश्वासाने पेलला. विद्यापीठातून आपला अभ्यासक्रम पूर्ण करून त्या सुवर्णपदक घेऊन बाहेर पडल्या. प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्ता, अपार कष्ट करण्याची तयारी, मेहनतीला पर्याय नाही हे ब्रीदवाक्य, तीव्र स्मरणशक्ती, खूप काळ एकाग्र राहण्याचं बळ आणि अभिजात कलेवरील मनस्वी प्रेम हे त्यांचे गुण. सुरुवातीला त्यांनी इव्ज विकलीसारख्या अनेक लोकप्रिय स्त्रियांच्या मासिकातून फॅशन सल्लागार म्हणून काम केलं. त्यांनी डिझाईन केलेली वस्त्रप्रावरणं चोखंदळ रसिकांना आवडू लागली. नंतर त्यांनी एका बुटीकमध्ये आधुनिक फॅशनेबल कपड्यांची निर्मिती सुरू केली. लवकरच उच्चभ्रू मंडळीत त्यांच्या निर्मितीची मागणी वाढली. त्यांनी तयार केलेल्या फॅशनचा बोलबाला झाला आणि एक नवीनच दालन त्यांच्यासाठी खुलं झालं. 1956मध्ये प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक गुरुदत्त यांनी त्यांना CID ह्या चित्रपटासाठी पेहराव तयार करण्याची संधी दिली. सिनेमा खूप गाजला आणि त्यातील भानुमतीजींनी तयार केलेल्या भूमिकांना उठाव देणाऱ्या वस्त्रप्रावरणांचा पण खूप बोलबाला झाला. पुढे हीच त्यांची करिअर झाली. 100हून जास्त चित्रपटांचा कपडेपट त्यांनी डिझाईन केला. गुरुदत्त यांचे सर्व चित्रपट Raj Kapoor, Yash Chopra, Ashutosh Gowariker, Richard Attenborough, Conrad Rooks यांच्यासारख्या नामवंत दिग्दर्शकांबरोबर मनाप्रमाणे काम करायची संधी त्यांना मिळाली.
आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. श्री 420मधील नादिराजींच्या मुडमुडके ना देख मुडमुडके ह्या नृत्याच्या वेळच्या गाऊनने भानूजींना अपार प्रसिद्धी मिळाली. 1991मध्ये लेकिन, 2002मध्ये लगान ह्यात त्यांना राष्ट्रीय पारितोषिकं मिळाली. लगान ही एक ऐतिहासिक काल्पनिक कथा होती. जुन्या काळातील ग्रामीण आणि ब्रिटिश असा एक फार मोठा आवाका ह्या कथेचा होता. भानूजींनी हे आव्हान लीलया पेललं. ब्रिटिश अभिनेत्री रशेलसाठी लागणारी खास टोपी आणि हातमोजे आणण्यासाठी त्या स्वतः इंग्लंडला गेल्या. आपलं काम त्या एक हाती करीत असत. मदतनीसांवर फक्त त्यांनी रेखाटून दिलेली वस्त्रप्रावरणं प्रत्यक्षात आणणं एवढीच जबाबदारी असायची. रिचर्ड ॲटनबरो ह्यांच्या महत्त्वाकांक्षी गांधी ह्या चित्रपटाचा कपडेपट तयार करण्याचं काम त्यांना मिळालं. सर रिचर्ड म्हणतात, गांधी हा चित्रपट प्रत्यक्ष साकार करण्यासाठी मला 17 वर्ष लागली, पण त्यातील कपडेपट तयार करणारी व्यक्ती मात्र मला 15 मिनिटात मिळाली. भानूजींनी आपल्यावरील विश्वास सार्थ ठरवला. साऊथ आफ्रिकेला सुटाबुटात जाणारे बॅरिस्टर मोहनदास करमचंद गांधींपासून नंगा फकीर गांधीजींपर्यंतचा प्रवास खूप मोठा होता. त्यांनी वाचनालय पालथी घातली, काठेवाड तुडवला, चोख अभ्यास करून गांधीमधील सर्व कलाकारांचे कपडे कालानुरूप तयार केले. त्यांच्या श्रमाचं चीज झालं. भानू अथैया यांना जॉन मोलो यांच्याबरोबर बेस्ट कॉस्ट्युम डिझायनरचं ऑस्कर अवॉर्ड मिळालं. भारतासाठी पहिलं ऑस्कर मिळवणाऱ्या स्त्री विजेत्या त्या आहेत. 2012मध्ये त्यांनी हे अवॉर्ड त्यांच्या पश्चात त्याची व्यवस्थित काळजी घेतली जावी, सांभाळलं जावं म्हणून American Academy of Motion Picture Arts and सायन्सेसला परत दिलं. त्या ह्या संस्थेच्या निवड समितीवरही आहेत. प्रोग्रेसिव्ह आर्ट ग्रुपच्या त्या सदस्य आहेत. जवळजवळ 50 वर्ष त्या चित्रसृष्टीमध्ये पाय रोवून उभ्या राहिल्या. गाईडमधील वहिदाजींचं सौंदर्य खुलतं भानूजींच्या कलात्मक दृष्टीमुळे. प्यासा, चौदहवी का चांद, साहिब बीबी और गुलाम, आम्रपाली ह्यासारखे चित्रपट त्यांनी योजलेल्या पेहरावामुळे वास्तव झाले. त्यांनी मुमताज, वैजयंतीमाला, साधना यांच्यासारख्या अभिनेत्रींसाठी डिझाईन केलेल्या साड्या आणि इतर कपडे जनसामान्यांमध्ये पण प्रिय झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ध्यासपर्व ह्या चित्रपटातील त्यांनी तयार केलेली वेशभूषा खूप गाजली. काही नाटकं आणि TV मालिकांचा कपडेपटही त्यांनी तयार केला. त्यांच्या कुलाब्याच्या घरात अनेक होतकरू विद्यार्थी ही कला शिकायला येत असत. आपल्या कलेचा, अभ्यासाचा, अनुभवाचा विद्यार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून 2010मध्ये त्यांनी The Art of Costume Design हे पुस्तक लिहिलं. त्याची एक प्रत धरमशाला इथे जाऊन आदरणीय दलाई लामा यांना भेट दिली आणि त्यांनी ती मोठ्या प्रेमाने स्वीकारली. गीतकार व कवी सत्येंद्र अथैया यांच्याशी त्यांनी विवाह केला. त्यांना एक कन्या असून त्या आपल्या कुटुंबासहित कोलकाता येथे राहतात. 2009मध्ये जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांच्या अफाट कामगिरीचा गौरव करण्यात आला. भानू राजोपाध्ये अथैया ह्या भारताची शान आहेत, अभिमान आहेत. त्यांनी कलाकृतीमधील वस्त्र प्रावरणांचं महत्त्व ठसवलं, कुठेही तडजोड केली नाही. आजच्या प्रत्येक फॅशन डिझायनरला त्या गुरुस्थानी आहेत. त्यांनी 15 ऑक्टोबर 2020 रोजी वयाच्या 51व्या वर्षी ह्या नश्वर जगाचा कायमचा निरोप घेतला. आपली कीर्ती मागे ठेवून त्या निघून गेल्या.